हे आहेत एस टी बसमधील कंडक्टर. यांचा बार्शी आगारात मृत्यू झाला. मृत्यू कसा झाला, हे आगारामध्ये काय करत होते व मृत्यू होण्यामागचे कारण काय आहे? या कंडक्टरचे नाव आहे सतीश इंगळे. एस टी बस बार्शी आगारामध्ये मेंटेनन्स झाली, त्यावेळी कंडक्टर तेथे होते. मेंटेनन्स झालेली बस पार्किंगला लावायची होती. त्या कंडक्टरला वाटले नसेल की त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. पार्किंग करण्यासाठी बसच्या सीटवर ड्रायव्हर बसला. एस टी बस चालू केली आणि रिव्हर्स गिअर टाकला. आगारामध्ये पार्किंगला लावण्यासाठी साईड सांगण्यासाठी कोणीच नसते, त्यामुळेच हा धक्कादायक प्रकार घडला. ड्रायव्हरने गाडी रिव्हर्स मध्ये चालवली आणि मागे पाहिलेच नाही. तेवढ्यात सतीश इंगळे हे एस टी बसच्या चाकाखाली आले. एस टी बस अंगावरून गेल्यामुळे सतीश इंगळेचा मृत्यू झालाय. हा मृत्यू झाल्यामुळे प्रश्न असा उठतोय, या मृत्यूमागे ड्रायव्हर जबाबदार आहे की आगार प्रमुख जबाबदार आहे? कारण एस टी बस पार्किंगला लावताना त्या बसला साईड सांगायला कोणीच नसते. एकट्या ड्रायव्हरनेच पार्किंग करायची असते. अनेकदा काय होते, विना थांबा या बस गाड्यांना एकच ड्रायव्हर असतो, त्याच्या जोडीला कंडक्टर नसतो. त्यामुळे बस पार्किंग करताना अशा प्रकारच्या घटना घडतात. या एस टी महामंडळाच्या प्रशासनाच्या चुकीमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात जातो. या समस्येकडे एस टी प्रशासनाने गांभीर्याने बघितले पाहिजे. बार्शी आगारामध्ये साईड सांगायला कोणी असले असते तर कंडक्टरचा जीव गेला नसता. मंडळी, बार्शी आगारामध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. एस टीच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एस टी महामंडळाविषयी अपडेट राहा. खूप खूप धन्यवाद.